श्रद्धेची स्थानच तीन आहेत. पहिलं, आत्मा हे श्रद्धेचं पहिलं स्थान आहे. आता आत्मा हा श्रद्धेचा पहिला विषय आहे, पण आत्मा आम्हाला तर समजत नाही, आत्माविषयी आम्हाला काही कल्पनाही करता येत नाही. मग आत्मज्ञान ज्यात सांगितलेलं आहे असे जे ग्रंथ आहेत अशा ग्रंथांवर श्रद्धा असणं हे दुसरं श्रद्धेचं ठिकाण आहे. आत्मा ज्यामध्ये सांगितलेला आहे असं जे वेदवाङ्मय आहे उपनिषदांसारखं, ते श्रद्धेचं दुसरं स्थान आहे. म्हणून उपनिषद किंवा गीता हे श्रद्धेचे दुसरे विषय आहे. आणि उपनिषदांवर नितांत श्रद्धा असणं ह्यालाच आस्तिक असं म्हणतात. खरा अर्थ ना आस्तिकचा असा आहे की ज्याला वेद प्रामाण्य मान्य आहे, वेद हे ज्याला प्रमाणभूत वाटतात त्याला आस्तिक म्हणतात. श्रद्धेचा पहिला टप्पा आहे आत्मा हा आहे असा निश्चय करणं. दुसरं, आत्मा ज्यात सांगितलं आहे त्या उपनिषदांवर श्रद्धा ठेवणं आणि उपनिषदांचा अर्थ आम्हाला समजावून सांगणारे जे संत, हा श्रद्धेचा तिसरा टप्पा आहे. आपण तीन टप्प्यात ते श्रद्धा पाहिजे. आणि ह्या तिन्ही टप्प्यामध्ये श्रद्धेचा जो विकास होतो तो विकास एका विशिष्ट टप्प्यापर्यंत, एका मर्यादेपर्यंत गेला की त्यातून खरी श्रद्धा निर्माण होते आणि अशा श्रद्धावंताला ज्ञान होतं. हा विचार आम्हाला लक्षात घ्यायची आवश्यकता आहे. आता उपनिषदांचं जे वाङ्मय आहे त्या वाङ्मयाला एक नाव देतात, ऋतुंभरा प्रज्ञेतून निर्माण झालेलं वाङ्मय किंवा अपौरुषीय वाङ्मय. हे नाव द्यायचं कारण काय आहे, तर वेद वाङ्मय हे असं एक वाङ्मय आहे की त्यामध्ये माणसाच्या बुद्धीत असणारे जे दोष आहेत ते त्यात अजिबात असत नाहीत. माणसाच्या बुद्धीत किती दोष असू शकतात? भ्रम, प्रमाद, कर्णापाटव आणि विप्रलिप्सा हे सामान्य माणसाच्या बुद्धीत असलेले जे दोष, त्यातला एकही दोष त्यामध्ये नसतो, म्हणून त्यांना अपौरुषेय वाङ्मय असं म्हणतात. चार दोष आपण समजावून घेऊया आणि चारही दोषांनी काय घोटाळे होतात, काय गडबडी होतात तेही आपण समजावून घेऊ. भ्रम, भ्रम शब्दाचा अर्थ आहे एक आहे आणि एक दिसणं. सामान्य माणसाची बुद्धी भ्रमिष्ठ होते याबद्दल अजिबात वाद नाही. तुम्हाला प्रत्येकाला अनुभव आहे. अनेक वेळा आमच्या बुद्धीला भ्रम होतात. म्हणजे ज्या बुद्धीला भ्रम होणं जिचा स्वभाव आहे त्या बुद्धीतून निर्माण झालेलं वाङ्मय निर्दोष असणं कधीही शक्य नाही. किती तऱ्हेचे भ्रम होऊ शकतात? वर्तमानपत्र वाचतो मी, जो तिथे शब्द अजिबातच नाही तो मी वाचतो आणि दुसऱ्या तिसऱ्यांदा वाचल्यानंतर कळतं हा तो शब्द तिथे नाही आहे, मग तू वाचला कसा, नसताना कसा वाचला? भ्रम. रस्त्याच्या कडेला एखादं खोड असतं, ते झाडाचं खोड आम्हाला असं वाटतं की तिथे कोणीतरी बसलेला, निश्चित बसलेला आहे. असतं झाडाचं खोड, आम्हाला वाटतं भूत बसलेलं आहे. भ्रम. असे भ्रम मानवी बुद्धीला होऊ शकतात. हे जे वेदवाङ्मय आहे त्या वेदवाङ्मयाला भ्रम अजिबात नाही. का नाही ते आपण बघणार आहोत. प्रमाद, प्रमाद शब्दाचा अर्थ आहे स्खलनशीलता, चूक चूक करण्याची प्रवृत्ती, त्याला म्हणतात प्रमाद. चुका करत राहतो आम्ही, सतत चुका करत राहतो. त्या चुका करत राहणाऱ्या स्वभावातून जे वाङ्मय निर्माण होईल त्याला प्रमाद असं म्हणतात. आणि ह्या चुका करण्याचा स्वभाव माणसाचा आहे, त्या माणसाच्या बुद्धीतून निर्माण झालेलं जे वाङ्मय त्यामध्ये चुका असण्याचा संभव आहे. म्हणून प्रमाद ह्या दोषाने जे युक्त वाङ्मय आहे ते वाङ्मय श्रद्धेय म्हणून स्वीकारता येत नाही. करणा पाटव, करण म्हणजे इंद्रिय, अपटुत्व, करणांचं अपटुत्व, पटू इंद्रिय, पटाईत इंद्रिय, कार्यक्षम इंद्रिय, अ अपटू इंद्रिय, जी इंद्रिय कार्यक्षम नाहीत ती, त्याला म्हणतात करणा पाटव. करणांचं म्हणजे इंद्रियांचं अपटुत्व. याचा अर्थ असा की आमची इंद्रिय आम्ही समजतो तेवढी कार्यक्षम नसतात. आमचे डोळे आम्ही समजतो तेवढे कार्यक्षम नसतात. आमचे डोळे आम्हाला धोका देतात, आमचे कान सुद्धा आम्हाला धोका देतात, आमचं मन सुद्धा आम्हाला धोका देतात. मला वाटलं, आता मला वाटलं ही जी शब्द योजना आहे, या मला वाटलं ह्या शब्द योजनेमध्येच मनाने दिलेला धोका अनुस्यूत आहे. मला वाटलं कसं, आता वाटलं शब्दामुळे मनाने मला धोका दिलेला आहे, आणि जेव्हा मनाने मला धोका दिलेला असतो त्यावेळेला मन हे जे इंद्रिय आहे हे पटू नाही, अपटू आहे. आणि अशा अपटू इंद्रियातून जे वाङ्मय निर्माण होतं, अपटू विचारातून जे वाङ्मय निर्माण होतं ते निर्दोष असणं कधीही शक्य. आणि विप्रलिप्सा, विप्र म्हणजे ब्राह्मण, लिप्सा म्हणजे लोभ, ब्राह्मणाला सुटलेला लोभ, याचा अर्थ विप्रलिप्सा आहे. मतलब थोडक्यामध्ये मतलब असा विप्रलिप्सा शब्दाचा अर्थ आहे. प्रत्येक गोष्टीचा विचार करताना, त्याच्यावर निर्णय देताना आपल्याला सोयीचा निर्णय देणं, स्वतःच्या हिताचा विचार करून निर्णय देणं, याला म्हणतात विप्रलिप्सा. तो मनुष्य जे निर्णय देतो ते मनुष्य निर्णय देताना स्वतःच्या लोभाच्या ताब्यात जाऊन, लोभाच्या लोभाच्या आहारी जाऊन जेव्हा निर्णय देतो, त्या अशी लोभाच्या आहारी जाऊन निर्णय देणारी जी बुद्धी आहे त्या बुद्धीतून प्रगट झालेले जे विचार असतात ते बुद्धीतून प्रगट झालेले विचार शुद्ध स्वच्छ नसतील. हे चारीच्या चारी दोष ज्या बुद्धीत नाहीत त्याला म्हणतात वेदांची बुद्धी. आणि अशी जी वेदांची बुद्धी आहे ती निःसंशयपणाने विश्वास ठेवायला पात्र असते, यात एकही दोष त्याच्यात नाही. ऋत शब्दाचा अर्थ सत्य असा आहे. सत्याने भरलेली आणि भारलेली जी प्रज्ञा, त्या भरलेल्या आणि भारलेल्या प्रज्ञेतून जे विचार निर्माण होतात त्याला म्हणतात ऋतंभरा प्रज्ञेतून निर्माण झालेले विचार. अरूप अनुभवाला जर रूप द्यायचं असेल तर त्याला शब्दाचं माध्यम वापरावं लागतं, आणि शब्दाचं माध्यम वापरताना परंपरागत शब्दांचं माध्यम वापरावं लागतं, त्याला दुसरा पर्यायच असत नाही. आत्मानुभूती हा जो विषय आहे, आत्म्याची अनुभूती अरूप आहे. आत्म्याची अनुभूती अशी दाखवता येणार नाही, काहीही त्या संबंधी बोलता येणार नाही, काही सांगता येणार नाही. पण हे जे काही तत्व, त्या तत्वाचा अनुभव आला, त्या तत्वाच्या अनुभवाला जर शब्दामध्ये बद्ध करायचं असेल तर काही परंपरागत शब्दांची योजना करावीच लागते. आणि हे जे परंपरागत शब्द आहेत त्या परंपरागत शब्दातला आत्मा हा एक शब्द आहे. आणि हे जे संत आहेत, हे जे तत्वज्ञ आहे, हे जे श्रीगुरु आहेत त्यांना हा जो आत्मा आहे त्या आत्म्याची प्रत्यक्ष अनुभूती आलेली असते. आणि प्रत्यक्ष अनुभूती आल्यानंतर ते असं सांगतात की उपनिषदामध्ये ज्या पद्धतीचा आत्मा तुम्हाला वर्णन करून सांगितलेला आहे तो आत्मा मी अनुभवलेला आहे. म्हणून वेदवाङ्मय जे आहे हे वेदवाङ्मय अपौरुषेय आहे. अपौरुषेय शब्दाचा अर्थ आहे पुरुषबुद्धीमध्ये जे दोष असणं शक्य ते त्याच्यामध्ये नाहीत. ऋतुंभरा प्रज्ञेतून प्रकट झालेलं ते वाङ्मय ते सत्याने सत्याने भारलेली जी आहे श्रुती. आता श्रुती शब्दाचाच अर्थ आहे की ध्यान काळी जे ऐकू आलं ते, ध्यानकाळी स्फुरलं जे ते, ज्या स्फुरणामागे काहीही मानवी प्रयत्न नाहीत, त्यात मानवी बुद्धी नाही, त्यात मानवी प्रयत्न नाहीत, त्या ध्यानावस्थेमध्ये एका विशिष्ट टप्प्याला पोहोचल्यानंतर जे सहज स्फुरलेलं आहे ते ते वाङ्मय आहे. आणि ते ते वाङ्मय असल्यामुळे श्रद्धेचा तो दुसरा विषय आहे. आणि उपनिषदातलं जे वाङ्मय आहे ते सूत्रबद्ध आहे. ते सूत्रबद्ध असल्यामुळे आम्हाला समजत नाही आणि न समजल्यामुळे आणि अनुभवून सांगणारा वक्ता समोर नसल्यामुळे जी आमची थोडी पंचायत होते, पुन्हा पुन्हा जी श्रद्धा त्या ठिकाणी कुठेतरी खालच्या स्तरावर राहते, ती खालच्या स्तरावर राहणारी श्रद्धा वरच्या स्तरावर नेण्यासाठी पुन्हा संतांचा फार मोठा आम्हाला उपयोग आहे, श्रीगुरूंचा फार मोठा आम्हाला तिथे लाभ आहे. आणि म्हणून श्रीगुरु हे श्रद्धेचं तिसरं स्थान आहे की ज्या ठिकाणी श्रद्धा ठेवायला हवी, हे श्रद्धेचं तिसरं स्थान आहे.